नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुमसर तालुक्यातील गोबरवाही पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पाथरी शेत शिवारात अवैधरित्या मोहफुलांच्या दारू हातभट्टीवर I P S उपविभागीय पोलीस अधिकारी रस्मिता राव यांची धाड. सध्या होळीचा सण सुरू असून या भागामध्ये मोहफुलाच्या हातभट्टीची दारू मोठ्या प्रमाणात काढली जात असून ही मोहफुलाची दारू स्वस्त असल्यामुळे या दारूला मोठी मागणी असते. याची संधी साधून पाथरी शेत शिवारात मोठ्या प्रमाणात मोहफुलाची दारू काढण्याचं काम सुरू होतं. I P S उपविभागीय पोलीस अधिकारी रस्मिता राव हे आपल्या चमूसोबत पेट्रोलिंग करत असताना गुप्त माहितीच्या आधारावर या दारू हातभट्टीवर धाड टाकली. या धाडीमध्ये बोरीच्या काठावर चोवीस मातींच्या मटक्यात सातशे वीस किलो मोहफुलं, टिनाचे पिपे पाच, दारू काढण्याचे साहित्य पाच, निळ्या प्लास्टिक ड्रममध्ये सडलेले मोहफूल, पडक्या घरामध्ये सहा मातीचे मडके मोहफुलाने भरलेले, दहा बोरीमध्ये मोहफूल, घराच्या मागच्या किचन रूममध्ये दोन निळ्या रंगाचे ड्रम मोहफुलांनी भरलेले असून असे एकूण दोन लाख बारा हजार आठशे पन्नास रुपयांचा माल जप्त करून आरोपी सौ उर्मिला रवींद्र मालाधरे वयवर्ष अडतीस, विधी संघर्षग्रस्त बालक सतरा वर्ष, तसेच फरार आरोपी रवींद्र ताराचंद मालधरी वय चाळीस वर्ष, सर्व राहणार पाथरी, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा याच्या विरुद्ध कलम पासष्ट अ ब क ड ई एकोणसत्तर त्र्याऐंशी मदा अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास I P S उपविभागीय पोलीस अधिकारी तुमसर रस्मिता राव यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक फौजदार विजय सलामे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक भास्कर भोंगाळे करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता संदीप पडारे, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.